तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा हक्काच्या यूट्यूब चॅनलला आणि मी तुमचा Vinayak Sodekar तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे ना, तर आज आपण चाललो आहे ते म्हणजे वरसोली बंदरावर, म्हणजे वरसोली कोळीवाड्यात चाललो आहे आणि तिकडे तुम्हाला जवला बघायला भेटणार आहे. मग तो जवला कसा जेटीवर उतरवला जातो आणि वरसोली कोळीवाड्यातील खली म्हणजे जवला सुकत घालण्याची जी जागा असते ना, ती तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यासोबत वाकटे, बोंबील ते कसे काठीवर सुकत लावले जातात ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता आपण चाललो आहे ते म्हणजे एका मित्राच्या घरी, आता घरून निघतोय आणि तिकडे गेल्यानंतर ना सगळ्यात अगोदर जाऊ ते म्हणजे आपण खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये. खंडोबा देवाच्या मंदिरात जाऊ, खंडोबा देवाचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर जाऊ ते म्हणजे जेटीवर. चला मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ असणार आहे ना खूप मस्त असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता डायरेक्ट भेटू ते म्हणजे वरसोलीला गेल्यानंतर. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे ते म्हणजे वरसोली कोळीवाड्यातील खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये. आणि हे खंडोबा देवाचं मंदिर आहे ना, ते एकदम मिनी जेजुरीसारखं वाटतं. हे बघा, सेम जसं जेजुरीला खंडोबा देवाचं मंदिर आहे ना, तशाच प्रकारे सेम टू सेम हे मंदिर या कोळीवाड्यामध्ये बांधलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, खंडोबा देवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आलोय ते म्हणजे वरसोलीच्या बंदरावर. आणि वरसोलीच्या बंदरावर तुम्हाला दिसतंय दोन्ही बाजूला बंदर आहे, या बाजूला आणि त्या बाजूला. या बंदराचा मूल उपयोग म्हणजे जे बोटी येतात ना आपल्या कोळी लोकांच्या, त्या बोटींना जास्त लाटा लागू नये म्हणून हा बंधारा घातलेला आहे दोन्ही बाजूला. आणि त्या बंधाऱ्याच्या मधून ना एक रस्ता केला आहे बोटी जाण्यासाठी. ते बघा, बोटी या जवला मासेमारी करून येताना दिसतात तुम्हाला समोरून. त्या बोटी डायरेक्ट या रस्त्यातून असे असे येणार आणि तिकडे जेटी आहे, तिकडे आपण नंतर जाणार आहोत. त्या जेटीवर बोटी थांबतात आणि तिकडे सगळा जवला उतरवला जातो. आणि जवला उतरवल्यानंतर ना या ज्या बोटी आहेत ना ते जवला उतरवून आलेल्या आहेत. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे जेटीवर आणि तिकडे जवला बोटीतून कसा उतरवतात तो आपण बघणार आहोत. आणि या बाजूला आहेत ते म्हणजे कोळी लोकांची खली, म्हणजे सिमेंटची जवला सुकवण्यासाठी, ते पण आपण पुढे बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो आता आलोय ते म्हणजे आपण वरसोली कोळीवाड्याच्या जेटीवर आणि जेटीवर तुम्हाला गर्दी दिसते ही बघा. आणि आता बोटी आहेत ना ते लागलेत ते म्हणजे जेटीवर, जेटीला चिकटून असतात ना ते बोटी लागतात, म्हणजे जेणेकरून सर्व कोलमाचे टप आहेत ना ते तुम्हाला असे उतरवताना दिसतात हे बघा. आणि या बोटीला जवला लागलेला तुम्ही बघू शकता मित्रांनो किती टप जवला लागलाय, म्हणजे 30 ते 40 टप जवला लागलेला दिसतोय. आणि बोट पण भरपूर मोठी आहे. आणि जी बोट आली ना जवल्याची मासेमारी करून तर ती बोट लागते ते म्हणजे जेटी जवळ, आणि जेटी जवळून सर्व पाटके असतात ना म्हणजे जवल्याचे टप ते असे उतरवले जातात एक एक करून हे बघा. आणि ते टप उतरून <clears throat> खांद्यावर नेले जातात, नाहीतर मग असा छोटा टेम्पो असते त्या टेम्पोमध्ये ते लोड केले जातात आणि ते डायरेक्ट खाल्यावर नेले जातात. एकदम जबरदस्त. तर मित्रांनो आपल्या सोबत आहे तो म्हणजे आपला इकडचाच वरसोली कोळीवाड्यातील मित्र. तर मित्र तुझं नाव सांग सगळ्यात अगोदर.
अविनाश मोर्दे पाटील.
आणि तर मित्र या ज्या बोटी आहेत ते रात्री किती वाजता जातात
रात्री आम्ही 12च्या नंतर जातो आणि तिथे जाळी लावतो. जाळी लावल्यानंतर आम्ही सकाळी 10, 11, 12 असं टाईमात मच्छी घेऊन येतो.
आणि सकाळी किती वाजेपर्यंत येतात तर या बोटी या जेटीवर?
जशी भरतीची ओटीची समा असते तसे आम्ही मच्छी घेऊन येतो.
आणि आता पावसाला सुरुवात होणार आहे तर आता किती दिवस आपल्याला मासेमारी करायला भेटेल?
आता आम्हाला शासनाने 1 तारीख दिलेली आहे.
1 तारीख दिलेली आहे.
आता शासनाने 1 तारीख दिली, त्याच्यामुळे आम्हाला काही कालावधीमध्ये 4 महिने लॉकडाऊन होतं, आम्हाला काय त्याच्यात काय हे नाही झालेलं आहे. आणि आता हे मच्छीमारी म्हणजे रिक्षा आहे, वादळ वारा कधी येईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही रिक्षीवरच वापरतो.
हां. आणि आता तू डोलीला गेलेलास, मग तुमच्या बोटीला किती जवला होता, किती टप जवला होता?
माझ्या बोटीला धाटप होता
10 टप होता. आणि म्हणजे आपल्या कोली लोकांच्या आयुष्यामध्ये म्हणजे असं लोकांना वाटते की मच्छी रोजची भेटते, तर तसं नाही, म्हणजे कधी भेटते कधी नाही भेटते, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
ना. हा धंदा कसा आहे, कधी 6 महिने मच्छीच नाही भेटत, आम्हाला असंच राहायला लागते वरती, शासनाचं काय लक्ष नसते आमच्यावरती.
हां, नक्की नक्की.
त्याच्यामुळे आम्हाला कधी मच्छी भेटली आणि आम्हाला डिझेलमुळे भरपूर त्रास झालेला आहे, जाम महागाई डिझेलला झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला परवडत पण नाही.
आणि आता हा जो जवला आहे तो जवला कुठे नेणार आहेत आणि कसा सुकवतील याच्याबद्दल काहीतरी माहिती?
या जवळ्याची माहिती म्हणजे बहुत संपूर्ण याला त्रास आहे, कारण आमचे ज्या बाई माणसं असतात त्यांना सुकवण्याबद्दल भरपूर त्रास आहे, कारण उन्हात राहायला लागते, दिवस दिवसभर उन्हात राहायला
हां, 8-8 10-10 तास आपल्याला उन्हात राहायला लागतं म्हणजे आपल्या बायकांना.
बायकांना आमच्या ज्या बाई माणसं त्यांना 10 तास जसं निंबर असते, सकाळी 8 वाजल्याची ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निंबर असते, त्याच्यामुळे हा त्रास भरपूर आहे.
हां, 6 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो आपल्या मित्रांनी ना एकदम आपल्याला छान माहिती दिलेली आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद दादा तुझा.
Thank you.
कधीतरी ये कोरलेला. आणि मित्रांनो या बोटीतील सर्व जवला आहे ना तो बाहेर काढून घेतलेला आहे आणि हा नेतील ते म्हणजे खल्यावर. ही पण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे हा जवला खल्यावर नेऊन कसा वाळवला जातो ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि इकडे बघताय तुम्ही मित्रांनो आणखीन बोटी आलेल्या आहेत 5-6 आहे बघा. आता या पण बोटी तशाच बाजूला लावतील आणि त्या बोटीतील जवला आहे ना तो तसा टेम्पोमध्ये लोड करतील आणि खल्यावर नेतील.
आणि मित्रांनो या बाजूला पण तुम्हाला 2-3 बोटी लागलेली दिसतात आणि या बोटींना पण जवळा आहे, कोलंबी आहे. आणि इकडे आता आपल्या इथे म्हणजे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. मामा आपले व्हिडिओ देखता हो का नाही?
हो देखतो.
कसे वाटतं व्हिडिओ?
खास एकदम.
मस्त नाही?
एकविरेची खास व्हिडिओ आहे ती.
कुठली?
एकविरा आपले हा ते पालखी आणताना
या तुम्ही पण पुढच्या वर्षी महागरावला. आणि हे टप हातीन ते आता सगळे कोलमालाच वापरितात नाही?
सगळ्या कोलमाला.
आणि तुमच्याला असे म्हणजे खांद्यावर वाहून नाही पाटके नेत काय?
नाही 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 नाही, हे तुमची येतलं
म्हणजे आमच्या गावात कसे आमच्या खांद्यावर पाटके नेतात असे वाहून, तुमच्या डायरेक्ट टेम्पो मध्ये लोड करून नेतात.
टेम्पो टेम्पो सगळे रे.
तुमची आली का नाही बोट?
नाही येत आहे.
येते. चला धन्यवाद, असेच व्हिडिओ देखत राहा. आणि मित्रांनो या बाजूला आले ते म्हणजे आपल्या गण्यादादाची बोट आली आणि गण्यादादाच्या बोटीला पण 7-8 टप जवला आहे आणि बागडे आहेत. म्हणजे सगळ्या बोटींना जास्त जवला भेटतं असं नाही, कुठल्या बोटीला कमी भेटते तर कुठल्या बोटीला जास्ती भेटते. म्हणजे एक प्रकारे नशिबाचा खेळ पण तुम्ही याला बोलू शकता. तर चला मित्रांनो हे बघा कसे टप आहेत ना ते कशा प्रकारे बोटीतून जेटीवर उतरवले जातात बघा. म्हणजे एका टपाचं वजन आरामात 20-25 किलो असेल. आणि इकडे ज्या बोटींचा जवला आहे ना तो उतरवलाय, तो बाकीच्या उतरवलेल्या बोटी चाललेत ते म्हणजे तिकडे लावायला, म्हणजे एक प्रकारे पार्किंगला लावायला चाललेत बोटी असे आपण बोलू शकतो. इकडचं पाणी वटे नाही, हे पाणी वटे. आणि आता पाण्याला ना ओटी लागत चालली म्हणून सर्व लोकांचे ना धांदल दिसते तुम्हाला. आणि या बाजूला जवरे पण तुम्हाला टप दिसतात नाही, म्हणजे निळ्या कलरचे, हे बघा ते जवल्यासाठी वापरणारे टप आहेत. आणि आता जे जे बोटी आलेत नाही ना त्यांचे टप तिकडे पेंडिंग आहेत थांबलेले. आणि बघा या बाजूला दिसतात तुम्हाला वाकट्या, जवला आणि बांगडे दिसतात. हे बघा एक टप बांगडे. चला आता आपण जाऊ ते म्हणजे खल्यावर, म्हणजे जवला कुठे उतरवला जातो, इकडनं बोटीतून नेल्यानंतर जवला कुठे आपला ठेवला जातो ना तो तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो आता वाजलेत ते म्हणजे 11:30 आणि आता हळूहळू ना वरसोली गावातल्या सर्व बोटी येताना दिसतात. आणि इकडे बोट आहे ते म्हणजे आपले सागर नाखवाची बोट आलेली तुम्हाला दिसते आणि त्याच्या बोटीला पण 7-8 टप जवला दिसतोय. आणि या साईडला पण दुसऱ्या बोटीला, म्हणजे आता सगळ्याच बोटी येत चालल्यात. <clears throat> आणि या बाजूला दिसतंय आपला सागर भाई त्यांच्या बोटीमधील जवल्याचे टप आहेत ना ते खेचून नेतोय हा बघा. तर बघू आता त्यांच्या जवल्यामध्ये आपल्याला काय काय मच्छी बघायला भेटते. म्हणजे मोस्टली या टाइमात तर फक्त आपल्याला जवलाच बघायला भेटतो. <clears throat> आणि इकडची पट्टी जी आहे ना ती पट्टी मला भरपूर आवडली. ही अशी पट्टी आपल्या इकडे पण झाली पाहिजे कोरलाई गावात नक्कीच, कारण की बोटींचे पण हाल होत नाही आणि माणसाचे पण हाल होत नाही जास्त करून. हे बघा आणि या बाजूला दिसतंय सागरच्या बोटीतून जवला आहे ना तो सर्व उतरवून झालेला आहे आणि तो जवला आणून ठेवलाय तो म्हणजे पट्टीच्या वर, आणि जवला आणून ठेवलाय तो म्हणजे पट्टीवर. हे बघा आणि या सातामध्ये तुम्हाला देखायला भेटते म्हणजे कालिटे, बांगरे, कोलबी, आंबार नाही दिसे जास्ती. 2, 4, 6, 8, 10, 12 टप जवला भेटला सागरच्या बोटीला.
आणि मित्रांनो आता सगळे बोटी ऑलमोस्ट आलेले आहेत, मला तर वाटते गावातल्या सर्व बोटी. आणि या बोटींमधील जवला उतरवून झालेला आहे. तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात जवला दाखवतो एकदम. हा बघा, म्हणजे इकडे 50-60 टप असतील आरामात. हे बघा सर्व टप आहेत ना ते जवल्याने भरलेले दिसत आहेत तुम्हाला. हे बघा एक नंबर. आणि हा शेवटचा सीझन आहे, म्हणजे आता पावसाला चालू होईल. पावसाला चालू व्हायला फक्त 10 ते 12 दिवस आहेत, म्हणजे 10 तारखेला पाऊस सांगितला आहे. त्याच्या अगोदर जवल्याची मासेमारी असते ना ती वरसोली या गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात केली जाते. हे बघा सगळीकडे की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि मित्रांनो आता आलोय ते म्हणजे आपण वरसोली कोळीवाड्यातील जिकडे जवला सुकत घालतात ना त्या खल्यांवर आलोय. आणि या बाजूला तुम्हाला दिसतात ते म्हणजे जो जवला आहे ना तो सुकलेला जवला चालतायत. आणि दुसऱ्या बाजूला दिसतात तो म्हणजे जो आता ताजा ताजा जवला आलाय ना तो कसा वालत घालतात ना तो मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर शेवटला दाखवेन की वरसोली कोळीवाड्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात सिमेंटची खली आहेत आणि इकडे वालत घातलेले बोंबील, वाकट्या सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो जो आता बोटीमध्ये आपण ताजा ताजा जवला बघितलेला ना उतरवताना, तोच जवला आणला आणि खल्यावर टाकलाय. म्हणजे हा जवला निवडण्याची गरजच नाही, कारण की या टायमामध्ये फक्त आपल्या जवल्यामध्ये ना जवलाच दिसतोय, कारण की दुसरी मच्छी आपल्याला दिसत नाही. आणि हा जवला वालत घालतात तो म्हणजे या सिमेंटच्या खल्यांवर, म्हणजे असा एका टपामध्ये भरला जातो आणि तो उडवला जातो तो म्हणजे या खल्यांवर. हा बघा. आणि आपली आजी पण आवऱ्या निमराचे काम करताना दिसते तुम्हाला इथे का.
काय बा?
आणि मित्रांनो आता वाजलेत ते म्हणजे दुपारचे 11:45 आणि एवढ्या उन्हामध्ये पण आपल्या कोळीवाड्यातील बायका ना तुम्हाला काम करताना दिसतात. आता 6 वाजेपर्यंत या खाल्यावरच असतात <coughs> आणि काम करतात सर्व. आता हा जवला कसा उडवला जातो म्हणजे कसा वालत घातला जातो ना ते तुम्हाला दिसेल. हा बघा, सुट्टा सुट्टा करून घातला जातो, जेणेकरून उन्हाचा खला तापतो ना तेव्हा त्या खल्यावर आपला जवला आहे ना तो सुकतो पूर्णपणे. आणि अशी ही प्रोसिजर ना दररोज केली जाते आणि सर्व खाल्यांवर असा जवला असतो ना तो वालत घातला जातो. आणि थोड्या वेळाने 2-1 तासानंतर हा जवला फोडला जातो, म्हणजे भुताऱ्याने ना तो असा तो सुट्टा सुट्टा केला जातो. आणि त्याच्यानंतर सुकल्यानंतर तो जवला क्लीन केला जातो, म्हणजे त्याच्यातील मोठी मोठी मच्छी आहे ना ती बाजूला काढली जाते आणि प्रॉपर जवला आहे ना तो बाजूला काढला जातो. आणि मित्रांनो या बाजूला दिसते तुम्हाला आपली मावशी, आणि मावशी सगळा सुका सुका मावरा इथे करते. मावशी या मावरात काय काय सुका?
सुका
मांदेली हतीन, खारे हतीन, या साईडला दिसतात तुम्हाला वाकटे हतीन, बोंबील नाही. चल मावशी कर कर. आणि या बाजूला तुम्हाला दिसतो तो म्हणजे सुकलेला जवला. हा बघा, हा आहे तो म्हणजे सुकलेला जवला आहे. हा कालचा असेल नाही तर सकाळचा असेल. चला आता आपण पुढे एक राऊंड मारून येऊ. <coughs> आणि हा बघा सुकलेला जवला ना बाजूला काढून ठेवलाय मोठ्या मोठ्या टोपलींमध्ये, म्हणजे याला हारे बोलता नाही का. या हाऱ्यांमध्ये तुम्हाला सुकलेला जवला दिसतोय. आणि मित्रांनो आता आपण चाललोय ते म्हणजे बाईकवर आणि तुम्हाला जाता जाता दाखवतोय ते म्हणजे वरसोली कोलीवाड्यामध्ये किती खली आहेत ना ती दिसतील तुम्हाला. कारण की आपण जर चालत गेलो तर आपल्याला 15-20 मिनिटं आरामात जातील, त्याच्यामुळे आपण बाईकवर चाललोय आणि इकडची सर्व खली तुम्हाला दिसतील आता. हे बघा या बाजूला ओला जवला आहे ना तो सुकत घालण्याचं काम चालू आहे. या बाजूला पण तुम्हाला जवलाच जवला दिसतोय. म्हणजे या टायमामध्ये ना तुम्हाला जवला भरपूर बघायला भेटेल. जर कधी अलिबागला आलात तर या वरसोली कोलीवाड्यामध्ये या आणि इकडे जवला बघण्याची नक्की मजा घ्या आणि इकडे येऊन तुम्ही विकत पण जवला घेऊ शकता. तर मित्रांनो बघू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला, हे बघा या बाजूला पण जवला सुकलेला जवला आहे ना तो चालण्याचं काम चालू आहे. आणि या ज्या काट्या दिसतात ना तुम्हाला मध्ये मध्ये, त्या घेतल्यात ते म्हणजे बोंबील आणि वाकट्या सुकत घालण्यासाठी या काट्यांचा वापर केला जातो, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा म्हणजे जिकडे नजर जाईल ना तिकडे तुम्हाला जवलाच जवला दिसतोय. इकडचा जवला आहे ना तो सुकलेला आहे पूर्णपणे. हे बघा म्हणजे बाईकवर राऊंड मारला तरी आपल्याला 3-4 मिनिटं आरामात लागतात. आणि ही जी खली रिकामी दिसतात त्या खल्यांवरची आणि ही जी खली रिकामी दिसतात ना त्यांच्या बोटी अजून आल्यात नाहीत, त्याच्यामुळे इकडे तुम्हाला जवला बघायला भेटत नाही. हे बघा. आणि मित्रांनो मगाशी मी बोललो होतो ना तुम्हाला की ह्या लाकडांच्या काट्या आहेत ना त्या का बांधलेल्या आहेत, ते बांधलेत ते म्हणजे याच्यावर ना बोंबील सुकवले जातात. हे बघा किती मोठ्या प्रमाणात बोंबील असतात ना ते सुकवले जातात, तुम्हाला बघायला भेटते या व्हिडिओमध्ये आपल्या. आणि हे बघा बोंबील बघा, म्हणजे आपल्या इकडचे गावठी बोंबील आहेत, म्हणजे आपल्या बोटीवरचे. हे बघा. आणि या बाजूला तुम्हाला दिसतात तर म्हणजे मोठ्या मोठ्या वाकट्या आहेत ना त्या खाल्यावर सुकत घातलेल्या आहेत. हे बघा एकदम जबरदस्त. म्हणजे बोटीतून आलेल्या वाकट्या असतात ना ते इथं फारी बांधली जातात त्यांची 5-5 6-6 वाकट्यांची, आणि ती अशी खाल्यावर सुकत घातली जातात. तर मित्रांनो तुम्हाला हा आजचा वरसोली कोलीवाड्यातील जवलाचा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या मित्रांनी आपल्याला भरपूर सपोर्ट केला त्याच्यामुळे धन्यवाद त्यांना. आणि भेटू डायरेक्ट आता लग्नाला तुमच्या गावात येईन ना तेव्हा.
Thank you. 100% कधी आपल्या 100%.
<laughs> चल मनापासून धन्यवाद. चला टेक केअर, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.